उन्हाळा सुरू झाला आहे म्हणजे आपल्याकडे चकल्या, चिप्स, खारोड्या, पापड या गोष्टी बनवण्यासाठी सुरुवात करता. म्हणूनच मी आज आली होती भाजी मंडीमध्ये बटाटे घेण्यासाठी. तसे मी हे बटाटा साबुदाणा मिक्स पापड बनवले होते, चिप्स बनवले होते, म्हणून आता मला बनवायचं होतं साबुदाण्याचे आणि बटाट्याचे पळी पापड. कारण आता शिवरात्र पण आहे, म्हणून हे तिन्ही आयटम बनवून ठेवू म्हटलं उपासाच्या दिवशी खाण्यासाठी. मग मी पहिले बटाटे घेतले, त्यांना नीट धुवून घेतलं आणि त्याचे सालटेही काढून घेत होते. आज संडे असल्यामुळे मम्मी आणि पप्पा सकाळीच बाहेर गेले होते. बिट्टू होती पण ती झोपली होती. त्यांचे एक्झाम्स चालू असल्यामुळे ती रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत होती. मग मी तिला काही उठवलंच नाही, म्हटलं झोपू द्या, परत आजही रात्री तिचं जागरण होणार. मग तेवढ्यातच माझ्या सगळ्या बटाट्यांचे सालही काढणं होऊन गेले. मग तेवढ्यात आमच्या मावशींसाठी मी चहा ठेवल्या. आता मावशी म्हटल्या तर कोण, तर ते आमच्याकडे भांडे झाडू फरशी करतात, बट आम्ही त्यांना तसं कधी समजतच नाही, ते आमच्या एक फॅमिली मेंबर सारख्याच आहेत. मग त्यांना चहा ठेवलाच होता तर म्हटलं मी पण चहा पिऊ. तसं तर मी कधीच चहा पित नाही, मी फक्त दूध बोर्नव्हिटाच पिते. पण विचार केला थकण्याआधीच जर थकवा घालवला तर बरं आहे, म्हणून म्हटलं चहा पिऊनच घेऊ. कारण तुम्हाला तर माहिती आहे मम्मी पप्पा बाहेर गेले ते येईपर्यंत मला स्वयंपाकही करून ठेवायचा आहे, प्लस पापडही करून ठेवायचे आहेत. आणि व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये मी दुधामध्ये पाणी टाकायचं विसरूनच गेली, कारण दूध बॅगचं दूध खूप घट्ट असतं, त्यामुळे त्याच्यात पाणी ॲड करावंच लागतं ना.
मग म्हटलं चहा उकळीपर्यंत गॅसवर कढई चढून द्यावा,
म्हणजे कसं सगळे कामं फास्ट फास्टमध्ये होतात नाही का. मग मी थोड्या मिरच्या भाजून घेतल्या आणि त्या सगळ्या मिक्सरमध्ये काढून घेतल्या बारीक बारीक. ठेचा कसा बनवतो आपण एकदम तसाच, फक्त विदाऊट लसूण, कारण की हे पापड उपवासासाठी करते आहे. आणि ह्यावेळेस मुद्दामून जरा तिखट केले, हिरवे लोंगी मिरचीचे. मग चहा मस्त उकळला होता, एकदम बासुंदी चहा झाला होता.
तुम्हाला पण माहिती आहे का बासुंदी चहा कसा असतो, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मग पहिले कप आणला आणि मावशींना चहा गाळून दिला. टाइम कमी आणि कामच जास्त होते, म्हणून फास्ट फास्ट आवरायचंही होतं आणि व्हिडिओज पण करायचे होते.
मग पटकनमध्ये मी माझा पण कप आणला आणि पहिले चहा गाळून घेतला. म्हटलं आता निवांतपणे चहा पिऊन घेऊ आणि मग असं कामाला लागू ना की सगळे कामं असे फास्ट फास्ट फास्टमध्ये होतील. चहा पितानाच विचार आला की बरेच लोक ज्या मुली शहरात राहतात त्यांना किती कमी लेखतात ना, की त्यांना काहीच येत नसेल, त्या काय करतात, खेडेगावातल्याच मुली हुशार आहेत. खेडेगावातल्या मुली हुशार, पण शहरातल्या मुलीसुद्धा तेवढ्याच हुशार आहे, एवढंच मला सांगायचं आहे. मग माझा चहा पिऊन झालं होतं, मग म्हटलं बटाटे किसून घेऊ. बटाटे मी अद्रक किसतो ना त्याच किसणीने किसले, बारीक बारीक होतात म्हणून. प्लास्टिक मी पहिलेच आमच्या मागे जे शेड आहे त्याच्यामध्ये टाकून ठेवलं होतं आणि लगेच स्वयंपाकाला लागली, कारण की नेमकेच मम्मी पप्पा आले होते आणि 12:30 1 होऊन गेला होता आणि त्यांना भूकही लागली होती. लगेच पोळ्या करायला घेतल्या. आणि हां, अजून एक काम आहे तुमच्यासाठी, माझ्या पोळ्या कशा झाल्या आहे हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की कसं आहे ना, लोकांना वाटतं शहरातल्या मुलींना
गोल आणि फुगलेल्या पोळ्या बनवताच येत नाही. पीठ भिजवताना आणि भाजी करताना मला व्हिडिओ काढायला जमलंच नाही, कारण की स्त्रीचा जीव शेवटी काय काय करणार.